तर नमस्कार मंडळी, कोकणातील अजून एका व्हिडिओमध्ये मी योगेश आपलं सहर्ष स्वागत करतो आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे आपल्या कोकणातील पारंपरिक असा चहा पाण्याचा कार्यक्रम. आणि आजचा हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम होणार आहे आमचा भाऊ नरेशाचा. त्यासाठी आपण चाललो आहे मेघीमध्ये. तर आपल्याच गावातील सचिन शेडगे यांची गाडी आहे, ते गाडी करून आपण मेघी या गावी जाणार आहोत. आत्ता मागील काही 5-6 वर्षापासून या ठिकाणी कोकणामध्ये गणपतीच्या सीझनमध्ये चहा पाण्याचे कार्यक्रम होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याचं मुख्य कारण हेच आहे की या दरम्यान आपल्या कोकणातील नाही म्हटलं तरी 90-95% लोक हे गणेशोत्सवासाठी गावी येत असतात. त्यामुळे या माध्यमातून जास्त मनुष्यबळ उपलब्ध होतं, त्यामुळे हे कार्यक्रम आयोजित करतात चहा पाण्याचे. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण जर आता गणपतीतून हा चहा पाण्याचा कार्यक्रम केला तर लग्नासाठी थोडा अवधी मिळतो, म्हणजे एकतर दिवाळी किंवा डिसेंबर, नाहीतर मग एप्रिलपर्यंत आपण लग्न करता येतं. मे महिन्यात देखील आपल्या शिमग्याला देखील खूप सारे चाकरमानी येत असतात, परंतु त्यावेळी नंतर मग लग्नासाठी तेवढा कालावधी कमी मिळतो. त्याच्यामुळे हाच दृष्टिकोन ठेवून आता 5-6 वर्षापासून खूप साऱ्या गावांमध्ये तुम्ही पाहत असाल, यूट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओ देखील पाहत असाल, कोकणातील चहा पाण्याचा कार्यक्रम हे ठेवण्यामागचं हेच कारण आहे की आता आपण केलं तर आपल्याला थोडा अवधी मिळतो जास्त. तर या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण पाहूया आपल्या कोकणातील पारंपरिक असा चहा पाण्याचा कार्यक्रम कशा प्रकारे केला जातो. तर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. इकडे आपल्या सचिन भाऊंची गाडी घेऊन आपण आलो आहे, सचिन शेटगे. मला गाडी वगैरे बुकिंग करायचं असेल तिकडे बघा व्हॉट्सअप नंबर दिलेला, नक्की संपर्क करा. इकडे नवरदेव चालला आहे आपला. पावसाने पण सुरुवात केला ना, पावसाचा वर्षाव होतो इकडे. सचिन इकडे आपल्या गावी राहून आपला व्यवसाय करतो. सचिन किती वर्ष आले रे?
15 वर्ष.
15 वर्ष. टूर्स अँड ट्रॅव्हल. दोन गाड्या आहेत ना सचिनच्या?
हो.
दोन गाड्या आहेत. इको आणि कोणती?
डिझायर.
डिझायर. कोणती गाडी हवी असेल ना तर नंबर दाखवला सचिनला, नक्की संपर्क करा. इकडे मेघी गावचे ग्रामस्थ सर्व जमा झालेले आहेत. सर्व वाडीतील सर्व ग्रामस्थ ते जमा झालेत बघा. बऱ्यापैकी वाडीमध्ये यांच्या माणसं दिसतात आता. इकडे सर्व आमचे मंडळ आहे. आता खाली बसायचं इकडे बैठकीला. नवरदेव तयारीमध्ये आहे. इकडे पाहताय त्यांचं घर आहे. मामा पण आले. इकडे चहा पाण्यामधला पहिलाच चहा आलाय आपला.
इकडे मुलीचे वडील आहेत बघा. कसं वाटतंय बघूया विचारणाऱ्याला.
थोडं घाबरले का दिसतंय.
घाबरल्या वाटत नाही.
विचारून सांगत जा.
तर तिकडे काय काय विचारतील ते बघूया त्याला. जास्त माहिती नाही विचारणार,
तरी पण एक मनात रुखरुख आहे.
बऱ्यापैकी अजून येत आहेत बघा, गावकरी येत आहेत अजून, वाडकरी बऱ्यापैकी आहेत. वाडकरी भरपूर आहे यांच्याकडे.
हो.
काही ज्येष्ठ नागरिक जे पाहताय बघा मोठ्या प्रमाणात. ॲक्च्युली गावाला ज्येष्ठ नागरिक खूपच कमी झाले आहेत यांच्याकडे बऱ्यापैकी वाटत ना.
आता गणपती आहे म्हणून दिसतंय.
हां, आणि गणपतीच्यामुळे हे प्रमाण जरा जास्त.
पाहुणा आमच्याकडे आलेले आहे, याच्यासाठी तुम्हाला हाक मारलाय. देवड्यात
तुमच्या काय मालको मालकीचं वगैरे काय झालंय काय? पोरगी पोरग्याची काय बघणी पसंती?
हो, मालको मालकी जाईल नाही.
हा
मालको मालकी.
मालको मालकी झालेलं म्हणजे गावच्या ठिकाणी झालेलं नाही, मुंबईच्या ठिकाणी मालको मालकी झालेलं आहे. काय म्हणून आम्ही त्यांना काय सांगितलं वा पुढच्या ज्या विधी कशा करायच्या, काय करायच्या, कुठं करायच्या ते ठरवण्यासाठी तुम्ही एक वेळेला गावाला या, तुमच्या गावातली चार माणसं घेऊन या, आमच्या जे वाडीतली माणसं असतील ते एका ठिकाणी आपण ते त्याचा विचार करू कसं काय करायचं ते.
बरोबर बरोबर.
हा बरं, आता काय पाहणं कसं कसं काय आता करायचं आणि पुढचा वेळ विचार काय करायचा आहे? मुंबईत झाले गावात आपण का बसलो ते आपली सगळी भावकी इथं आहे. काही लोकांना मुंबईत जाण्यासाठी सारखं नव्हतं म्हणून आपण इथे या कार्यक्रम घेतलेला आहे. आता मुलीची जे बघणी ती मुंबईत केली असेल, पण पंच म्हटल्यानंतर पंचाचा एक आपण बघू, हे पंच आहे. इथं काय होणारा पूर्ण लग्न होईपर्यंत जे होणारा व्यवहार, तुम्ही देणार काय, घालणार काय, लग्न कुठं करणार, साखरपुडा कधी करणार, पत्रिका कधी छापणार, ह्या सगळ्याचं आता हे करायचं आहे का नुसती पोरगीची बघणी तेवढीच करायची?
नाही, पोरगी बघून आता बाकीचं सगळं इथंच ठरवायचं.
इथंच करूया, इथंच ठरवूया सगळं.
हा असं होतं म्हणजे पंचात झालेलं चांगलं, नाही तर होतं कसं मग परत मांडवात गेल्यानंतर परत ते का तू तिकडे तिकडे तर गोंधळ नको काय.
सगळ्यांच्या समोर जाईल बरं. नाही नाही, सगळ्यांसमोर होऊ दे सगळं.
हा तर तुमचं मुंबई झालं तर होऊ दे, पण इथं आता आपल्याला पूर्ण पहिलेपासून सुरुवात करायची.
हां हां,
आता पहिली पोरग्याला पोरगी दाखवणे, त्यांची पसंती करणे, त्याच्यानंतर देणं घेणं, लग्न कुठं करणं, या सगळ्या गोष्टी तिथं करायच्या आपल्याला.
पोरगी. हो हो
हा अगदी पत्रिकापासून.
अरे पोरगी बघायची आहे ना.
हो.
ठेव दे, इकडे तिकडे ठेव. ए भाई,
मग ठेव ठेवतो.
बरं.
हा, म्हणून तुम्हाला पोरगी पसंत आहे आमची? तुला आहे पोरगा पसंत आहे? मोठ्याने आवाज काढ, आम्हाला पंचांना ऐकू दे. जोरात बोल.
हो हो.
हो.
हा, नाव विचार. तुम्ही पाहुण्यांना विचारा, नाव विचारा.
पाहुणे विचारते काय कसं
तुम्ही विचारा पाहुण्यानो.
अविता गोविंद वाजे.
तू पण विचार.
तुमचं नाव काय?
नरेश प्रकाश
काय काय?
नरेश नरेश
हा, तेच पाणी आता तांदूळ त्याच्या हातात दे.
बघा दे दे दे.
पाणी घ्या, पाणी पाणी घ्या.
चहा ठेवली होय काय? चहा
पियाचं पाणी हो.
घेऊन ये, घेऊन ये. कपशी कपशी त्यांच्या हात कपशी.
योग्य आहे.
आता इकडे फोटो इकडे बघा,
असं असं पुढे असं तिकडे
इकडे बघ.
मारा का तुमचा फोटो मारायचा?
हा, टाळ्या होता.
हे आतमध्ये ते वाटायला पाहिजे. हात दोन्ही हात लाव. फोटो काढतात ना.
ओके.
आता ते
जा तुझा.
पोरगा पसंती झालेली आहे मुला मुलीची.
हो.
ऐका,
पुढच्या व्यवहाराची आता बोलणी सुरू आहे.
आता कुठल्या महिन्यात लग्न करणार?
मार्गशीर्ष महिना.
डिसेंबरमध्ये.
डिसेंबरला.
आता डिसेंबरमध्ये तुम्हाला मुलगी पाली बघून तुम्हाला मुहूर्त धरायला लागणार.
हां, तीच तारीख आता त्यांच्यावर आहे, ते तारीख कशी काय आहे.
हा, बरं, लग्न कुठे करणार? साखरप्यात हॉल. आमचं असं म्हणणं होतं, बघा तुम्हाला पटतं काय तर हॉल हॉलच आणि हाल पण तिथे जे आपले आता एक तुमची का म्हणणे की आमची बरोबर इकडे आता इथं आमच्या इकडे जागा पण खूप आहे, पाणी पण खूप आहे, रस्ता पण जवळ आहे. इकडे यायचं म्हटलं तरी पण तुमच्या आम्ही एका गाडीचा खर्च देणार. तर तुमच्याकडे यायचं म्हटलं तर तो हॉलपेक्षा आम्हाला ते बरं वाटतं. आता तुमच्यापुरती बघा लागला लागला, पण आम्हाला असं वाटतंय की इकडे तुम्ही आले तर कमीत कमी 25-50 हजार रुपये जे खर्च होणार आहे ते 25,000 रुपये. आज पैशाचा नाटक आपण बाकी काय करू शकत नाही दृष्टिकोनात.
हॉलला म्हटलं नाही तरी लाख, 1.5 लाख, 1.25 लाख रुपये तुम्हाला द्यायला लागणार. त्या दृष्टिकोनात थोडा विचार व्हावा असं आम्हाला वाटतं. हॉलला करायचं का घरी करायचं, मेघीत करायचं तुमच्या तिकडे करायचं, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही. पण ते हे झालं तर बरं वाटतं असं खर्चाच्या दृष्टीतून.
आम्हाला मुंबईत सुद्धा चाललं असतं, पण त्यांची गरज म्हणणं इकडे, आम्हाला घरी काय ते जमणार नाही सांगतो, म्हणून आम्ही तो साखरपा जे ठरवलं आहे तेवढ्यासाठी. कारण घराकडे आम्हाला तशी म्हणजे सगळ्या गोष्टींना आता माणसं याच्यामुळे अडचण मोठी, नाही तर काय आम्हाला मुंबईत सोपी आहे, सोयीस्कर होती. कसं सांगतो, जवळजवळ आमची 40 माणसं आम्ही मुंबईत, 10 माणसं आमची इथे, त्याच्यामुळे आम्हाला मुंबईच होती, पण ते त्यांच्या पाय मुंबईत नाही म्हणायला ते जमणार आम्हाला, म्हणून मग आम्ही तयार झालो.
बरं.
त्याच्यामुळं जेवढ्यात तर आम्हाला शक्य नाही, आम्ही साखरप्यात तेवढ्यासाठी आम्ही साखरपा म्हटलं असं.
इकडे बोलूया.
मग आम्ही आमचं म्हणणं आहे की इथं तर आम्ही करूया, तुमची व्यवस्था आम्ही करतो, तुम्हाला एक गाडी उतार आम्ही देतो
हा, तुमची व्यवस्था, पाणी, जेवण खावण हे
आम्ही सगळी करू.
आणि जेवणा खावण्याची पाण्या उदकाची सगळ्याची व्यवस्था आम्ही इथं करतो तुम्हाला, असं आमचं मत आहे.
हं. होय, तुमच्यावर आहे.
तुमचं तुम्ही ठाम असलं पाहिजे, बरोबर ना रे?
होय, जबरदस्ती नाही.
नाही, तसं काय नाही विचार, आपण आपल्या दोघांनी ठीक आहे, पण लोकांनी पण येण्या जाण्याची सोय बघितली पाहिजे.
तुम्ही म्हणताय बरोबर आहे.
असं आहे ते साखरपा आम्हाला म्हटलं की कसं आहे, लोकांसाठी आम्ही ते ठरवलं.
आतमध्ये आहे लोक जे येणार आहेत, आपण आपसामध्ये दोघात बघतोय आपण, पण लोक येणार यांचा पण विचार करायला पाहिजे, त्यांना यायला बरं पडेल ना असं.
हां, लोकांसाठी आम्ही ते साखरपा ठरवतोय असं. कारण बाहेरून जे येणारी लोक आहेत ना सगळी,
हे आतमध्ये जे आहे लोक बाहेर ना असं
हां.
ती गावातली असतील किंवा पाहुणे पै असतील किंवा बाहेरून येणारी पंचक्रोशीतून हा साखरपा आम्हाला हे होईल आम्हाला याच्यासाठी.
कुठली पाहुणे बाई असतील काय असं,
हं.
नाही ते घरी तसा या प्रॉब्लेम नाही, इकडे यायला आम्हाला प्रॉब्लेम काय नाही, पण आम्हाला लोकांच्या दृष्टिकोनातून आम्हाला तो साखरपा हे करावा लागतोय असं.
पण लोकांचा विचार
नाही, आम्ही काय विचार केला की आता आमच्या इथे जागा सारा भरपूर झाला होता, सगळ्या काय व्यवस्था होती, पाण्या उदकाचं
नाही तर काय आम्ही देवरूख पण म्हणत होतो समाजाचा हॉल, पण नाही नाही जाग्याचं तसं नाही, पण ह्या लोकांच्या दृष्टिकोनातून आपण
नाही, हे विषय कसा मांडलाय
काय कुठेतरी चार पैसे त्यांचा बचत झाला असतंय, ह्या आमचा विचार हा.
बाबा? बाबा आपला बाबा आपण कशासाठी विषय मांडलाय? आर्थिक. आज पैशाचं स्वांग बाकी काय करू शकत नाही, बाकी आपण सगळी स्वांग करू शकतो. आज तिने यांना घर बांधलंय, त्यांची पण तेवढी कॅपॅसिटी नाही आहे. उद्या हॉलचा तुमचा लाख, 1.5 लाख, 2 लाख जे काय XYZ खर्च असेल,
हा.
हो, मग ह्या दृष्टिकोनाचा आम्ही विचार केला.
त्यांना करू देत ना.
ऐका हो, कोणता आपल्याला आपल्या माणसाला बघायचं हो. आज त्याने लाख रुपये खर्च तिथे होणार आहे, तर 50,000 आम्हाला द्यायला लागणार, 50 त्यांनी खर्च कमी नको व्हायला.
हो बरोबर आहे.
आपणाला झेपणार नाही म्हणून आपण इथं
मग तर म्हणतोय, मग ते ऐका ना.
येत असेल झाली आमचं आम्ही बघू.
ओके,
तुम्ही यायचा प्रवास जायचा तुम्ही बघा, हॉलचं जे काय असेल हे सगळं आम्ही बघतो.
ओके, हा काय प्रॉब्लेम नाही. हा
हां,
ठीक आहे.
हो वाजे होईल मला.
आता हे झालंय.
हा हा
बाकी हॉलचं असेल काय असेल ते त्यांचं जेवण खाणं हॉल भाडं सगळं काय असेल ते आम्ही बघतो.
बरं,
तुम्ही यायचं जायचं
मग काय चांगलं आहे ना.
मग ठीक आहे, मग
तुम्ही यायचं जायचं ते कसं यायचं काय करायचं ते तुम्ही
ठीक आहे, आम्ही जाण्या बघतो,
बरोबर,
ठरवा.
जाण्या येण्याचं काय आपण बघायला लागलो.
मग काय वांधा नाही.
आता
ओके म्हटलं.
झालं.
चालेल.
आता पुढचं आपल्याला दाग दागिना लागली.
दादागिना तुमची अट काय आहे काय सांगा आम्हाला पहिली.
आमची अट नाही काय?
हां, मग आमच्याकडनं जे काय असेल आमच्या प्रतिष्ठेला, आमच्या मांडवाला, आमच्याला जे काय शोभेल आहे आम्ही त्याप्रमाणे आम्ही घालणार.
अट नाही काय? आमची अट नाही काय? नाही, पण ते कळलं पाहिजे, आम्हाला कळलं पाहिजे.
असं तुमची, हा नाही, तशी तुमची अट असेल तर तसं आम्ही सांगू शकतो.
नाही नाही नाही, अट वगैरे काही नाही.
हां हां, तुम्हाला बोलून हवं असेल तर ठीक आहे, पण नाही तर आमच्या प्रतिष्ठेला, आमच्या मांडवाला, आमच्या इज्जतीला शोभेल आम्ही घालणार.
एक मिनिट, जी प्रथा चाललेली त्याप्रमाणे घालणार, तिथं काय आमचा विरोध होणार नाही.
हां, कारण ते काही आमच्याकडेच राहणार आहे.
आम्ही जे तुम्हाला घालू आमच्या इच्छेप्रमाणे तिथे तुम्ही विरोध करायचा नाही, विषय संपला.
हां
तुमची तिकड तुमची अट काय सांगा आम्हाला.
नाही नाही, आमची अट काही नाही, आमची अट काही नाही.
ओके, मग काय प्रॉब्लेम नाही. मग आमची पण नाही.
हां, आमची अट काही नाही.
कोणी महाराज आहे ना, आपली पण काय हरकत नाही.
हा बोला. हा बरोबर.
बा आम्हाला एवढं अमक
नाही नाही,
नाही नाही,
तमुक हवं, तुमची पण तशी इच्छा, आमची पण तशीच आहे. मग काही जास्त बोलण्याचं पॉईंट नाही. लग्न झालं साखरपुडा आम्ही 6 महिन्यांनी.
लग्न घराच्या मंडळात साखरपुड्याचा काय विषय जरा.
लग्नाच्या आधी लग्नाचा मुहूर्त ठरेल ते.
साखरपुडा इथंच करणार,
होय
इथे मुलगी कसं होणार?
साखरपुडा इथंच करणार, साखरपुडा म्हटलं इथंच करणार.
होय होय.
हा इथे इथे.
ते काम करूया, त्या मुलीच्या तारखेनुसार आपण लग्नाची जी तारीख फिक्स करू ना, त्याच्या आधी 2 दिवस फोन करूया.
तारखेचं बघा. हां हां हां, 1-2 दिवस आधी
आमचा अंदाज असा आहे की 16 डिसेंबर आम्ही म्हणतोय, बघा आता कसं होतंय ते. कारण ते मध्ये हे बोलले होते 9 तारीख म्हणून, आमचा विचार आहे.
तारखेवर बघा कसं होतंय ते. आम्ही म्हटलं होतं 16 डिसेंबर तारीख आम्ही हे केली होती आमच्या हिशोबाने.
ओके. हां, मग मासिक पाळीचे बघा मग काय घ्या,
ते तुझ्या मासिक पाळीच्या
हां, त्या हिशोबाने जर तारखेचं बघा.
काय आम्हाला तर नाही काय.
ते मध्ये बोलले ते 9 तारीख म्हणून.
मासिक पाळीच्या हिशोबाने नाही जमत आहे.
हां,
हां
तर नोव्हेंबरच्या एंडिंगपर्यंत आमचा विचार होता, पण तो प्रॉब्लेम काय झाला आहे, वेदांची एक्झाम चालू होते 11 नोव्हेंबर ते 3 डिसेंबरपर्यंत. तर त्या 11 ते 3पर्यंत त्याचा पेपर म्हणजे वेळापत्रक आलं, त्याच्यानंतर मधला किती गॅप आहे ह्या बघून आम्ही तारीख निश्चित करायचा विचार केला आहे. कारण हे 16 म्हटल्याच्यानंतर आता रनिंग महिन्यामध्ये तिथे आली 14 तारीख म्हटल्यानंतर प्रॉब्लेमच आहे.
होय.
हां, मग म्हणून मग परत काही महिने या पाठी जायचे असं आहे.
आम्ही पण ते नोव्हेंबर हे किंवा डिसेंबरमध्ये दिलं, पण त्याच्या मुलांच्या परीक्षेमुळे आम्ही ते हा
नाही, आम्ही नोव्हेंबरची 25 म्हणत होतो, 25-26च्या आसपास, पण मग एक्झाममुळं आम्ही थांबलो ते.
पेपरच्या आधी वेळापत्रक आल्याशिवाय काही सांगू शकत नाही आपण, कारण तो अबा अमुक तारखेला अमुक पेपर आहे, त्याच्यानंतर एक पेपर झाल्यानंतर मध्ये किती 10-12 दिवसाचा गॅप असेल ना, तर आपण ॲडजस्टमेंट करू शकतो.
हां, नाही नाही, ते बरोबर
होय.
अशा पद्धतीने म्हणजे तारीख आजला कन्फर्म नाही सांगू शकत.
असं
हां हां, बाकी काय
असू दे, ठीक आहे.
पण आम्हाला सगळं तरी हे करतो, काय करतो, तिची मासिक पाळी
प्रॉब्लेम नाही.
हां
हां हां.
याचे पोरग्याचे शाळेला काय पेपर आहे त्याचा, त्याच्या नंतर ठरवा.
हां. त्याच्या
हा तेच तेच.
काय अडचण नाही.
मध्ये आपण हे गता बिता बांधून घेऊ
हां,
हां, जता बिता बांधून घ्या.
तो तिकडे मुंबईतच बांधला.
मुंबईत बांधा तरी आमची हरकत नाही. आहेत आमचे ताकद.
तो आपण दसऱ्याच्या येईल रविवार तो बांधू असं म्हटलंय.
हां
28 तारीख येते बघा, दसऱ्याच्या नंतर रविवार येतोय ना, त्या 28 तारखेला बांधू.
हां,
म्हणजे कसं मध्ये अवधी मग ब्लाऊज वगैरे हे ते सगळं हे वेळ होतो.
होय होय होय.
होय.
कारण कसं आहे, तारीख एवढी झाली असती ना, म्हणजे कसं हॉल बुक करता आला असता, एवढंच आहे. कारण हॉलवाल्यांना तारीख देता आली
हा, हे
तुमच्या अंदाजाने करा ना आता कॉलेजात काय किती नाही ना, अगोदर हॉल ठरवायला लागेल ना.
असती.
काय काय 18 तारखेचं लास्ट आहे, मग 19ला परत अमावस्या आहे, कोर्ट लागतो.
हा,
हॉल कसं आपण आलो होतो, हॉल बघता आला असता आता, पण तारीख नाही
आता कुठला कमी वखतचा घेणार का?
आता बघू, जसं आमचा विचार करूया आपण.
त्यामुळे नाही नाही कसं आता आम्ही आलो होतो, आताच हे करता आलं असतं, पण ते कसं तारीख त्यामुळे आता करता येणार नाही म्हणून.
तारीख नाही तपास.
कुठल्या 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 महिन्यात घेतले?
फक्त अंदाज सांगून ठेवा महिन्यामध्ये.
मार्गशीर्ष.
मार्गशीर्ष, डिसेंबर म्हणजे
कारण ह्या कमलेश्वरांचा हॉल आहे तो आपण बघू.
माहीत
हा, रस्त्यावर आहे.
मार्गशीर्ष.
हां, महारस्त्यावर.
नाही नाही का मार्गशीर्ष म्हणजे
मार्गशीर्ष, कार्तिक गेलो मार्गशीर्ष.
डिसेंबर म्हणजे लास्टचा महिना ना.
आणि 2-3 दिवस त्यातनेच भेटायचं.
हो, मार्गशीर्ष.
16 म्हटलं आपण ना, होय ना?
मार्गशीर्ष.
ते का
इकडे सुंदर एकदम डेकोरेशन केलं आहे, फुल्ली इको फ्रेंडली एकदम जबरदस्त केलं बघा. मस्त. इकडे कारंजे वगैरे केले सर्व प्रॉपर एकदम जबरदस्त. मूर्ती पण जबरदस्त आहे एकदम. गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला. गरुडावरची मूर्ती एकदम सुंदर जबरदस्त एकदम केलं. एक नंबर डेकोरेशन केलं सुंदर जबरदस्त. सगळं एकदम ओरिजिनल आहे, हे सगळं ओरिजिनल आहे. इकडे प्रेक्षक बघा किती थांबले ते, दर्शनासाठी थांबलेत प्रेक्षक सर्व.
साफ करायचं पण.
साप खरे आहेत, सापाला हात लावला बिघडणार ते नाही हो. पूर्ण एकदम सर्व नॅचरल सोर्सचा वापर केलाय बघा.
सुंदर मूर्ती पण मस्त आहे एकदम. डेकोरेशन अप्रतिम केलं एकदम जबरदस्त. बाप्पाचं दर्शन घ्यायला आहे ना ब्रिजवरून जावं लागतं. भाऊ गेले बघा, सॉकवावरून दर्शन घ्यावं लागतं जायला. अप्रतिम एकदम एकदम. फ्लेक्स वगैरे मस्त लावलेत, गवत वगैरे सर्व नॅचरल आहे. इकडे पंगत बसले, इकडे पंगत बसले इकडे.
आणि सचिन कुठे?
हा, पहिला नंबर लावला सचिने, सचिने पहिला नंबर लावला.
त्याला पान ठेवाय बस रे.
एक्स्ट्रा आला वाटतं पार्टी. हा महत्वाचा विषय आहे. आता पान खाणारे माणसं कमी राहिलेत, खात आहेत.
300 ते 400 किलोमीटर हो.
तुमचं किती वय किती आहे बाबा? वय किती आहे?
आपलं 72.
72 वय आहे बघा. काय बैठकीमध्ये याला खूप महत्व आहे, ह्याच्याशिवाय काय मजा नाही.
इकडचे मद्रासवाले वगैरे.
आता आमच्याकडे खाणारे कोण राहिलेच नाहीत.